जेवायचं नाही का?
मटण आणलं का पण?
जरी हर्षू विचार मायला म्हणा सोन मामा काय आणलं म्हणा ते मला तेच वाटायचं.
मम्मा का नाही पप्पा तो येता बच्ची.
आपल्या मोबाईलला आता बराबर व्यवस्थित दिसत नाही कॅमेरा.
काय पाय बरं ते काय
डायरेक्ट मायच्या घर काय पाहिजे म्हणून चालतं बरं झालं.
मारलो मी मम्मा.
हर्षू हुशार नाही.
मी उठाले मम्मा. मी मम्मा. मी उठाले मम्मा.
अरे खाता का अ? तुला जेवायचं नाही का हर्षू? वा.
पुन्हा आता मारू यायला. हा, मी आता वाजव पाहिजे. आता मी काय झाली? टक, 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 टक. हा हा.
थोडा कांदा वास सुटायला मग त्यात कसा टाकायला डुबडुब होती मग.
हम्म. तिथं
दो हात कांदे तुम्ही मला वास आहे
तिथे
तुम्ही दे का आली का झोपत्या गादीवर झोपा ना. हा कशाला पाहिजे आता पाटी? हा
म्हणायचं मला बाबा म्हणायचं.
मग म्हणणं तसं तसंच म्हणायचं, तोंडानं तोंडानंच म्हणायचं. पाती पोरग कुठं बसलं जारवर <laughs> आफ्टर मला सांगू नका मग ते घसरला की दणकन आदळ पाहिजेत म्हणतात दात काढायले तर.
पाणी साडे पाहिला बाबा.
दोन तास
उठ उठ उठ, तुला पा पाठी काढून देतो बाजू.
उतर खाली लवकर. काकी कैशी बोलो हॅलो म्हटले. पान ते पोरगवा ए बोचऱ्या काय खाली दिली तो बापून पाटी काढून होय ती पती दिली.
मी दोन तास
झालं का भाऊ जेवण?
पाती इथं म्हणजे एक यप्पा इथं बस इथं या इथं वा इथं इथे अपर अपर Two Peach.
fish.
ते म्हणते, ते म्हणते मामा.
भाऊ दे.
ते
भाऊ दे, मग दिसे नाही ना.
ते ते ते
कोणतं? H for hen.
Apple. ते म्हणते मम्मा, ते म्हणते.
भाऊ दे, हात काढ. कोणतं?
ते
जी.
ते म्हण I C I C म्हणते मम्मा.
आईस्क्रीम म्हणजे आईस्क्रीम. जे म्हणजे?
मम्मा, ए म्हणते मम्मा.
तू पहिल्यापासून वाच ना, तू अर्ध्या मंदातूनच कसं काय वाचायला?
ते म्हणते मम्मा.
हा?
ते म्हणते.
कोणतं?
ते
आय म्हणजे आईस्क्रीम.
ते म्हणते मम्मा.
तुला येत नाही का?
ते म्हणते.
येत नाही का?
नाही.
मग मला नको विचारू, येत नाही तर.
मम्मा, ए म्हणते मम्मा.
मला येत नाही.
ते म्हणते.
मला येत नाही ना.
येताना.
नाही येत.
येते. मम्मा, ए म्हणते मम्मा.
मला येत नाही.
ए मा ए म्हणते.
हां.
ए म्हणते.
ये म्हणजे?
ए म्हणते.
ये म्हणजे?
ए.
ये म्हणजे?
ते.
ये म्हणजे?
ते.
ते म्हणजे?
ए म्हणते मम्मा.
ये म्हणजे मम्मा.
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 मला नाही वाटत.
तुला येतच नाही तर काय वाचशील?
ए पण चापे मम्मा. मम्मा, ए चापे मम्मा. आ a
A for A for
apple.
मग
Mama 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 Mama
वाला सर.
हर्षू, आत्ताच पालो कुठे रे त्याला?
ते माझं चप्पल आहे ना मामा.
काय?
हे माझं चप्पल आहे.
काय नाही ते आलं.
आहे.
काय?
चप्पल आहे माझं ते.
ते तोंडात नको घालू. कोणाला पाहायचं मोबाईल?
पप्पाला.
पप्पा नाही पाहत मोबाईल.
पप्पाला पाहिजे तर पप्पा आणि पप्पा पप्पाने बाबा पाहिजे.
नाही म्हणे, नाही म्हणे ना.
ओ मम्मा मम्मा.
कधी म्हणे?
ओ मम्मी.
माहिती का आलं सर मागा. ऐकू नाही ना तुले हर्षू रे?
आम्हा ते ते ते.
जो बरं. खायचा मार तुला आता मारचा मार खायचा. मला सरा कातून टाकू दे मला सरा. उचल ते पाटी. तुला मार खायचा का? हा, वाचते पावते काय, वाच बर. ॲपल म्हणजे मँगो. सफरचंद होते का? आणि पाय कशाला मारा लागला तू? पाटील पाय मारशील तर झपका दे. मँगो. हम्म. हा, बॉल म्हणजे सफरचंद. कॅट म्हणजे कुत्रा. मग मला येत नाही ना. काय होते मग? हा, काय खाऊ वाटते? ऑरेंज खाऊ वाटते. कुठे ऑरेंज? ऑरेंज म्हणजे काय? संतला. बर.
आपण म्हणजे मम्मा.
म्हणजे काय?
आपण म्हणजे त्यांना.
तांदूळ मला येत नाही ना.
आपण म्हणजे ते.
सफरचंद होते का? आणि कॅट म्हणजे?
तातच.
हा,
बिल्ली.
बिल्ली.
हा.
आणि बी म्हणजे?
हा.
बी म्हणजे?
बाय.
आणि डॉग म्हणजे?
तुत्ता.
आणि एलिफंट म्हणजे?
फिलिपिन्स.
हा.
इलिपेन.
एलिफेंट म्हणजे?
इलिपेन.
मराठी सांग ना.
मिलिपेन होता. मिलिपेन होता मम्मा. मिलिपेन होता.
आणि आपटू दे चांगलं. न्यारळ.
इलिपेन तलालो मम्मा. चिन चिन. ओ मम्मा. मम्मा दाली पेन पडला मम्मा. मम्मा.
हं.
माझा एलिफेंट पडला.
पडला. वाच ना. दे, नाही तर पाठी ठेवून देते.
इथं नाही पाती.
तू वाचाय ना.
इको म्हणजे मम्मा. Saya. Apa? Apa म्हणजे siapa? Ibu म्हणजे मम्मा.
बॉल म्हणजे? बॉल म्हणजे?
कुंदू. Ibu mama.
कुठे?
Itala.
Ball खाल्ला तू? बॉल खात नसतात.
Ta ta ta.
खेळत असतात बॉल. जाल ते बेसन नेऊन देसाल तर बघून नसाल.
होय.
आणि बघून घेऊन या, गरम करून प्लेटीत काढून घे म्हणून बघून आणून घ्या आपल्याला.
Mama,
तिथं गॅसवर गरम करून काढून घेईल. पायट कोण खाते रे?
आता हे पाहिजे, किती कामं सांगते मला काम घ्यायचं ते नाही म्हणू नको मग.
नुसतं काय म्हणाले तिथं तिथे त्याच्या हाताने गेलं गरम करून काढू, नाही तर तसं घेतलं तरी बी चालेल, पण आपलं बघून वापस आणा असं म्हणाले. आपल्या प्लेटी गेल्या प्लेट डबल भेटत नाही.
Mama.
एलिफेंट म्हणजे आ काय तरी जाण होस तर पायट फेकून देऊस तर बरं.
नाही नाही, हे असं नाही.
पायरी इकडं त्या मोबाईलच्या वाटी जायचं तुले. अ झपका खायचा का? कुठे येईल पेन?
Yos.
कुठे एलिफंट?
Epa.
कुठे
To. Philippe.
Elephant आहे का? हो, कान पिऊन काढू का?
Ah.
एलिफंट तू काय काय ते काय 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 हा?
Ah. Philippe. Philippe. Ah. Philippe. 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 Philippe.
पाटी काय?
नाही Philippe. Philippe tetap betepe. Yos.
तू हुशार नाही ना हर्षू? हेड कुठे तुझ्या हेड म्हण बर.
Yos. Oh, yos. Eleven म्हणजे येच.
तुला येतच नाही एलिफंट.
Eleven ना मम्मा. Au. Hmm. Bye. Oh, au, au, au.
अगं बाई,
Happy bye.
अगं बाई.
Madam. Eleven four.
गपरे.
Eleven four.
कशाच पडला एलिफंट?
Eleven
झटका खाता तुला लागलं का नाकाले? बरं झालं, तसंच पाहिजे. नाका मुका नाका मुका, हर्षूच्या नाकाला लागली पाटी. घेतला का? लस कष्ट झाले का लगेच? काम सांगत तर नेऊन द्यायचं. पोरा म्हणा द्या फोट पाठी ठेवून झोप म्हणून आता. हर्षू रे, पाठी दे म्हणलं ठेवून आता. हा, लाईट बंद करावा आता. तो लाईट लाव, बराबर झोपते हर्षा लगे. लाईट लावला की, लाईट बंद केला की.
लाईट बंद करा ते.
नाही नाही नाही.
मग तू झोपत निवांत का घेऊ मग हे करू सांग. पडत होता मग पायावर. बरं पडला, दे ती पाठी फेकून तिकडे. म्हणजे माकडा ताण देते, माकडाला आवाज देतो. तरी बी येते खिडकीतून ते. ती खिडकी उघडी ती थोडीशी पाहते खिडकीतून पाहते ते त्या खिंडीतून येते ते. हो येत आहे ते, येत आहे ते त्याला.
पप्पांना नाव देते मम्मा, पप्पांना नाव देते मम्मा.
तरी बी उघड उघडून येते ती.
म्हातारलं द्यायचं आता.
हो.
माहिती आता म्हातारलं.
काऊन नाही येतात माकडायले आता? आता झोपून घे पटकन, नाहीतर मातड येते आता.
मम्मा माझे पाय.
मला नको सांगू बाई.
मला म्हातारं माझे पाय उचलून दिले.
नेऊ दे, नेऊ दे.
आता मी काय चालू मम्मा?
आता काय ना तू झाडू.
बाला, ए बाला, एक नाही.
नाही नाही नाही.
नाही नाही नाही.
नाही
बर बर बघ तिकडे
इथं.
काय म्हणते बाला?
इथं इथं. झोपायचं.
मी इकडे झोपू का मग? मी दादूर झोपतो मग.
तुमच्या जागेवर झोपा तुम्ही.
नाही, मी गादीवर झोपतो.
आतून दर टाकून सगळं गादीवर आणि गुदीवर.
ए बाला, होय. आम्ही दोघं दोघं झोपतो बाबा.
काय नाही.
Good night mummy.
पण लाईट काऊन बंद केला ना बापा, मला नाही अंधार किट दिसायला.
तुला तुला माझ्या उचलून दे मम्मा.
मला नाही नेत माताड तुम्ही.
बाबा उठून.
तिची उचलते माझा.
पावे पोर.
नाही तू तुला नाही, तू आता उठून बसली. आम्ही झोपतो बाबा.
आम्ही झोपतो बाबा, मला नाही येत.
माकडा ये याच्या खाली हर्षे.
नाही नाही, आम्ही झोपले की नाही नेत.
आपण झोपते नाही.
हं. त्यांना झोपा बाबा.
दादा झोपा.
हम्म. मम्मीलाच नेते.
मम्मीला दे.
मम्मा माझे पाय.
हा हर्षू माकडा या आणि हात
नाही लावू.
नऊ दे ना बाई. म्हाताला आलं आलं. आलं.
मी दाखवले.
झोपायला असलं तरी बी त्याला दिसत तू. म्हातार तेल मी बंद नाही.